शेतकऱ्यांची आत्महत्या वाचविण्यासाठी सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे बेमुदत धरणे आंदोलन मोहन वनखंडे सर यांनी आंदोलनाला पाठिंबा देत पावसाळी अधिवेशनात करण्याचे आश्वासन दिले कोणत्याही प्रकारचे निकष किंवा अटी न लावता तात्काळ शेतक यांचे साथ बारा कोरे करा सरसकट कर्जमाफी करा शेतीमालाला हमी भाव जाहीर करा शेतकऱ्याकडून आकारली जाणारी जी एस टी तात्काळ रद्द करा दूध दरवाढ करून पशुधन वाचवा या प्रमुख मागण्यासाठी मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांनी सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे आज दुसऱ्या दिवशीही हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू असल्याने भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना भेट देऊन पाठिंबा दिला यावेळी विनोद मोरे संभाजी चव्हाण मुरील रुपनर श्रीकांत नर दीपक पाटील अनिल मांडगावकर संजय पाचोरे खंडू मोरे उत्तम मोरे राजेंद्र पाचोरे बाबूराव पवार जितेंद्र पाटील सचिन स्वामी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते सुरू झालेल्या पावसाळी अधिवेशनात या मागण्या मान्य करून महायुती सरकारने महाराष्ट्रातील होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखाव्या अशी मागणी विनोद मोरे यांनी केली आहे तर पावसाळी अधिवेशनमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या मागण्याबाबत पाठपुरावा करण्याचे आश्वासन मोहन वनखंडे सर यांनी दिले आहे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मिरज मतदारसंघातील असे शेतकरी विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत विशेषतः जे असणारे विनोद मोरे संभाजी चव्हाण आणि त्यांचे सगळेच शेतकरी बांधव या आंदोलनात त्यांनी आंदोलनामध्ये बसलेले आहेत कालपासून हे आंदोलन चालू आहे त्यांनी ज्या आज आपण पाहतोय वेळी यावेळी पडणारा पाऊस आणि शेतकऱ्यांच्या मालाला मिळणारा दर त्याचं कधीच गणित शेतकऱ्यांच्या मध्ये बसलेला नाही शेतकऱ्यांच्या असणाऱ्या द्राक्ष बागा असतील उसाचं उत्पादन असेल जेव्हा जेव्हा जे उत्पादन करेल त्याचा हमीभाव कधी मिळाला नाही आणि शेतकऱ्यांचे या गेल्या कोरोनाच्या काळापासून खूप मोठं नुकसान होताना पाहतंय आणि त्यासाठी ज्या या प्रमुख चार मागण्या केल्या आहेत त्या मागण्याचं समर्थन करण्यासाठी मी आलोय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांचा झाला पाहिजे पाहिजे अर्थ कर्जमाफी झाली शेतकऱ्यांच्या मालाला कायमस्वरूपी हमीभाव मिळावा आणि आपण शेतकऱ्यांच्या मालावरती शासन जे जीएसटी लावतोय आणि जीएसटीच्या रूपाने बराच पैसा वसूल होतोय आणि ते कुठेतरी थोड्या बहुत प्रमाणामध्ये त्यांना तर आपण शेतकऱ्यांना मानधन दिलं जातं किंवा वर्षाला सहा हजार बारा हजार दिलं जातं जर तो जीएसटी माफ केला तर मला वाटतं की मानधन द्यायची सुद्धा आवश्यकता लागणार नाही आणि आज, आज आपण बिसलेरी बाटली दुकानात आपण हॉटेलमध्ये घेतली दुकानात घेतली तर ती पंधरा वीस पंचवीस तीस रुपये पर्यंत आपल्याला घ्यावी लागते परंतु शेतकऱ्यांनी कष्ट करून जगवलेली ही पशुधन आहे त्याचा दर अठ्ठावीस आणि तीस रुपये या डेअरीतून मिळतोय आपल्याला मस्त पंचावन्न साठ रुपयेनं दूध घ्यावं लागतं पण मला वाटतंय अठ्ठावीस किंवा तीस रुपये बत्तीस रुपयेनं अशाच पद्धतीचा दर त्यांना मिळतोय म्हणजे त्यांचा खाद्याचासुद्धा त्यांना पैसा त्यातून मिळत नाही एकंदरीत पाहिलं तर हा शेतकरी खूप या निसर्गाच्या या असणाऱ्या अवकृपेमुळं अडचणीत आहे आणि त्यासाठी तो त्यातून बाहेर काढायचं असेल तर शेतकऱ्याचा कर्जमाफी केली पाहिजे आणि सात बारा हा कायमस्वरूपी हा मोकळा केला पाहिजे क्लिअर केला पाहिजे यासाठी मी इथं यांना पाठिंबा देण्यासाठी आलो आहे तुमचाच पाठिंबा न देता आता आपल्याला माहिती आहे आपला अधिवेशन चालू झालेलं आजपासूनच आणि या अधिवेशनामध्ये मी नक्कीच आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी सर्व जे मान्यवर मान्य मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील आणि कृषी मंत्री यांच्याकडे आपलं निवेदन घेऊन पोहोचवून त्या अधिवेशनामध्ये आपल्या मान्यवर या आमदारांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं ह्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी होईल आणि हा सात बारा कोरा होईल यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेन मी खंडेराजुरी येथील शेतकरी विनोद मोरे आम्ही आज सर्व शेतकरी शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलन बसलेलं आहे आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी व त्या शेतीमालाला हमीभाव मिळावा शेतकरी जी एस मुक्त व्हावा आणि दुधाला दरवाढ करून आपल्या सांगली जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील पशुधन वाचवावे या प्रमुख मागण्यांसाठी बसलेलं आहे या ठिकाणी आज वणतंडे सर आम्हाला पाठिंब्यास आंदोलना जेव्हा पाठिंबा देण्यास आलेले आहेत त्या माध्यमातून त्या मीडियाच्या माध्यमातून आमचं जे काही प्रश्न असतील ते प्रश्न अधिवेशनापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं एवढीच मी या ठिकाणी मागणी करतोय भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे दर्पणकार न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका आपले आप